नमस्कार, सुहासिनीज किचनमध्ये आज आपण kharvas बनवणार आहोत. बरेच दिवस झाले kharvas खायची इच्छा होती, पण चीक मिळत नव्हता आणि विकतचा kharvas तर मी अजिबात खात नाही. पण आज मला डेअरीवर चीक मिळाला. आधी ज्या भांड्यात आपण kharvas उकडणार आहोत त्यात पाणी गरम करत ठेवायचं. मी इथे गॅसवर मोदक पात्र ठेवलं आहे. हा पहा, मला हा चीक मिळाला आहे. अर्धा लिटर चीक आणला आहे. इथे आपल्याला एक वाटी दूध लागणार आहे. पाव किलो गूळ चिरून घेतला आहे. त्याचबरोबर फ्लेवरसाठी आपण वेलची पावडर आणि जायफळ घेतलं आहे. हा चीक दिसतोय बरा, पण भांड्यात ओतल्यावर समजेल घट्ट आहे की पातळ आहे. चीक म्हणजे काय, तर गाय किंवा म्हैस व्यायल्यानंतर पहिल्या दिवशीचं जे दूध असतं ते एकदम घट्ट असतं, त्यालाच colostrum म्हणतात. पहिल्या दिवशीचा जर चीक असेल तर kharvas करताना जेवढा चीक घेतो तेवढंच दूध घालावं लागतं. दूध जर कमी झालं तर kharvas कडक होतो. आता चीक हा घट्ट आहे हे कसं समजणार, तर हा चमच्यावरनं असं ओतल्यानंतर चमच्याला चिकटून राहतो, इतका घट्ट असतो. पण हा विकतचा आहे आणि हा दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशीचा असण्याची शक्यता आहे. हा चीक थोडासा पातळ असल्यामुळे आपण यामध्ये जास्तीत जास्त अर्धी वाटी दूध घालायचं आहे. त्यापेक्षा जास्त दूध घातलं तर आपल्या चिकाला पाणी सुटणार आहे. इथे आपण अर्ध्या वाटीपेक्षाही कमी दूध घातलं आहे. मला आठवतंय आमच्या लहानपणी आमच्या घरची गाय किंवा म्हैस व्यायली की आमची आजी मोठ्या टोपामध्ये kharvas करायची. आणि तिकडे अशी पद्धत होती की kharvas केला की तो कापायचा, म्हणजे कापायचा म्हणजे कसं असे चौकोनी तुकडे करायची आणि मग केळीची पानं आणून त्यामध्ये बांधून पूर्ण गावभर म्हणजे प्रत्येकाच्या घरामध्ये वाटला जायचा. तर आनंदाची गोष्ट म्हणून, आणि नंतर कोणाला जर गावामध्ये दूध लागत असेल लहान मुलांसाठी तर आमच्या घरातून तुम्ही घेऊ शकता. कदाचित हा त्यामागचा उद्देश असावा. आता हा चीक अर्धा लिटर आहे, मग त्या प्रमाणामध्ये पाव किलो गूळ म्हणजे दोनशे पन्नास ग्राम गूळ अगदी बरोबर होतो. पण गोडी ही आपल्या आवडीनुसार आपण कमी किंवा जास्त करू शकतो. चिकामध्ये घातलेला गूळ पूर्णपणे विरघळायला हवा आणि हा चीक एकदा गाळून घ्यायचा आहे, कारण गुळामध्ये काही कचरा वगैरे असेल तर तो आपल्या गाळणीवर येईल. गुळाऐवजी साखर घातली तरीही चालेल, पण आम्हाला गुळाचाच kharvas आवडतो आणि त्याचा रंगही छान येतो. गावाकडे हा kharvas करताना यामध्ये ओलं खोबरं, थोडंसं जिरं आणि हळद, वेलची एकत्र वाटून गाळून त्याचा रस घालतात. तो kharvas अतिशय सुंदर लागतो. आता फ्लेवरसाठी यामध्ये आपण अर्धा चमचा वेलची पूड घालूया आणि थोडंसं जायफळ किसून घालायचं आहे. माझी आजी kharvas करताना त्यामध्ये दोन तीन लवंगा घालायची, कारण kharvas हा पचायला जड असतो. जायफळ वेलचीमुळे खरवसाला खूप सुंदर सुगंध येतो. खरवसात नेहमी जायफळ घालताना असं लागलीच किसून घालायचं, म्हणजे ठेवलेली पावडर घालायची नाही. आता आपण थोड्याशा केशरच्या काड्या घालूया. आपण आधीच मोदक पात्रामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये हे भांडं आपल्याला ठेवून द्यायचं आहे. आपण मोदक पात्राचं झाकण काढूया. पहा, पाणी एकदम छान उकळतंय. त्यामध्ये आता आपल्याला हा डबा असाच ठेवायचा आहे आणि यावर एक घट्ट झाकण लावायचं. झाकण जर नसेल ना तर वाफेचं पाणी सगळं त्यामध्ये पडेल, म्हणून असं एक झाकण लावायचं आणि मोदक पात्र बंद करून पाच मिनिटं गॅस मोठाच ठेवायचा, नंतर गॅस कमी करायचा आहे आणि असं वीस मिनिटं आपल्याला हे वाफवायचं आहे. गॅस बंद केल्यानंतर दहा मिनिटांनी उघडायचं आहे. हे पहा, आपला kharvas तयार आहे की नाही चेक करायचं. आपण केक चेक करतो तसाच चाकू किंवा टूथपिक घालून चेक करायची. अशी स्वच्छ बाहेर आली म्हणजे आपला kharvas पूर्णपणे शिजलेला आहे. आता हे आपण एकदा काढून ठेवूया आणि थंड व्हायला हवं आहे. अर्धा तास आपल्याला असाच बाहेर थंड करायचं आहे. हे पहा, आपला kharvas एकदम छान झालेला आहे. आता ह्या भांड्याच्या कडेने आपल्याला चाकू फिरवायचा आहे. अगदी साईडच्या कडेने आपण हा सोडवून घ्यायचा आहे, सहज निघतो. आणि नंतर मग याचे पीस करायचे, ज्या आकाराचे हवेत तसे पीस करायचे आहेत. आपण इथे चौकोनी तुकडे करून घेतो आहोत. kharvas काढताना नेहमी साईडचे तुकडे आधी काढून घ्यायचे आणि मग मधले काढायचे, म्हणजे मधले व्यवस्थित निघतात, कारण हा kharvas एकदम सॉफ्ट आहे, तुटू शकतात. आणि हे जे पाणी असतं ना खरवसाचं, तेही चवीला इतकं सुंदर असतं ना. जवळपास गोठा जर असेल ना तर तुम्ही चीक आणून खरोखरच हा kharvas करून बघा, अतिशय सुंदर होतो. जवळपास डेअरीमध्ये जर चीक मिळाला तरीही तुम्ही करू शकता, पण डेअरीमधल्या चिकामध्ये दूध थोडंसं कमी वापरायचं. पण विकतच्या खरवसापेक्षा घरी बनवलेला kharvas अतिशय चांगला बनतो.